भाऊ, पूर्ण महाराष्ट्र नाही तर देशभरात बोधगयाच्या निदर्शनात तिथे ब्राह्मण लोकांनी अतिक्रमण केलं आहे. त्या संदर्भात वंचित बहुजन आघाडी आघाडीच्या वतीने काय?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. जो आता महाराष्ट्रभर किंवा भारतभर जो आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाचा विषय असा आहे की बोधगया इथे जे भगवान बुद्धांचं बौद्ध महाविहार, मोठं महाविहार आहे तिथे, म्हणजे मोठं विहार आहे म्हणून त्याला महाविहार म्हणतात. तर त्या विहारावरती काही ब्राह्मणी लोकांचा कब्जा आहे आणि तो ब्राह्मणी लोकांचा कब्जा करण्यासाठी हा सर्व संघर्ष चालू आहे. आणि हा सर्व जो म्हणजे आमची लढा चालू आहे, आमचा जो लढा चालू आहे त्या ब्राह्मणी कब्जातून मुक्त व्हावा म्हणून हा आमचा लढाई आहे. आपण बघत असाल की भारतामध्ये अनेक ठिकाणी बौद्ध समाज असेल किंवा कुठलाही महत्त्वाचा विषय असेल त्या ठिकाणी न्यायालय असतील, शिक्षण आधी शिक्षण व्यवस्था असेल, आरोग्य विभाग असेल किंवा कुठलेही महत्त्वाचे पद जे आहे किंवा विभाग आहे त्या विभागावरती त्या ब्राह्मणी लोकांचा कब्जा आहे. तर आम्ही या तुमच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तो ब्राह्मणी कब्जा निघाला पाहिजे आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो रद्द झाला पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यामध्ये असं आहे की दोन गट, दोन माणसं या या समाजाची, दोन ब्राह्मण समाजाची, दोन बौद्ध समाजाची, का बौद्ध समाजाची सोडून इतर समाजाच्या हातात ते बौद्ध विहार आहे. मी असं म्हणतो की ज्यांचं ज्यांचं धर्मक्षेत्र आहे, ज्यांचा ज्यांचा तो धर्माचा जो काही विभाग असेल, ठिकाण असेल, म्हणजे मुस्लिमांचं मस्जिद त्यांच्या ताब्यात असलं पाहिजे, हिंदूंचं मंदिर त्यांच्या ताब्यात असलं पाहिजे, बौद्ध महाविहार हे ब्राह्मणांच्या हातात का? कारण की त्या ठिकाणी अनेक ठिकाणचा जो फंडिंग येतो आणि त्या फंडिंगवरती यांचा सगळा कब्जा आहे, म्हणजे पैशांचा जिथे आर्थिक नियोजन असेल त्या ठिकाणी हे बौद्ध हे ब्राह्मण लोक त्या ठिकाणी कब्जा करतात. तर आम्ही या तुमच्या न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तो कब्जा आपण लवकरात लवकर हटवावा, नाही तर अन्यथा या नवी मुंबई महाराष्ट्रावर भारतामध्ये तर होतच आहे मोठ्या प्रमाणे आंदोलन, तसं आम्ही आंदोलन चालवून ठेवू जोपर्यंत हातात मिळत नाही तोपर्यंत.